M I T art design and technology विद्यापीठ, विश्वराजबाग, पुणे येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही आठवी विश्वनाथ स्पोर्ट्स मीट या वर्षातील सर्वात मोठ्या राष्ट्रीय आंतरमहाविद्यालयीन आंतरविद्यापीठीय क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचा आठवा हंगाम तेवीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान विद्यापीठाच्या क्रीडा संकुलात पार पडणार आहे. स्पर्धेचं उद्घाटन तेवीस जानेवारी रोजी पद्मश्री अर्जुन पुरस्कार व ऑलिम्पिक कांस्यपदक विजेते मुष्टियोद्धा विजेंद्र सिंह यांच्या हस्ते होणार आहे. हा कार्यक्रम एम आय टी शिक्षण समूहाचे संस्थापक विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार असून भारतीय क्रीडा प्राधिकरण, नेताजी सुभाष राष्ट्रीय क्रीडा संस्थेचे उपमहासंचालक व वरिष्ठ कार्यकारी संचालक विनीत कुमार, मेजर ध्यानचंद पुरस्कार प्राप्त बॅडमिंटनपटू तृप्ती मुरगुंडे, विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मंगेश कराड तसेच डॉक्टर सुनीता कराड यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. स्पर्धेचा समारोप व बक्षीस समारंभ अठ्ठावीस जानेवारी रोजी विद्यापीठाच्या क्रीडा संकुलात होणार आहे. या समारंभात पद्मश्री व अर्जुन पुरस्कार प्राप्त तसेच रोईंगमध्ये आशियाई सुवर्णपदक विजेते कॅप्टन बजरंग लाल ताखर यांच्या हस्ते बक्षीस वितरण होणार असून ऑलिम्पियन व अर्जुन पुरस्कार विजेते जलतरणपटू वीर धवल खाडे तसेच मेजर ध्यानचंद पुरस्कार प्राप्त रोवर स्मिता शिरोळे यादव यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या प्रेरणेतून व प्राध्यापक डॉक्टर मंगेश कराड यांच्या पुढाकाराने देशातील विद्यापीठांमधील विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा संस्कृती रुजावी तसेच विविध क्रीडा प्रकारातून प्रतिभावान खेळाडू घडावेत ह्या उद्देशाने विश्वनाथ स्पोर्ट्स मीटची सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेच्या माध्यमातून सक्षम क्रीडा व्यासपीठ उपलब्ध करून देत राज्यासह देशाच्या क्रीडा संस्कृतीत मोलाची भर घालणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. या स्पर्धेत cricket, football, badminton, basketball, volleyball, kabaddi, tennis, table tennis, kho kho, water polo, chess, जलतरण, indoor Roing, boxing, तिरंदाजी या खेळांमध्ये सहभागी क्रीडापटूंमध्ये विजयाची चुरस पाहायला मिळणार आहे. या स्पर्धेसाठी अद्यापही नावनोंदणी सुरू असून राज्यातील अधिकाधिक खेळाडूंनी सहभाग घेऊन विद्यापीठाच्या सुसज्ज क्रीडा सुविधांचा लाभ घ्यावा असे आवाहन विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर राजेश एस, कुलसचिव डॉक्टर महेश चोपडे तसेच क्रीडा संचालक व छत्रपती पुरस्कार विजेते प्राध्यापक पद्माकर फड यांनी केलं आहे.
M I T Art Design Technology University Pune अ, विश्वनाथ स्पोर्ट्स मीट दोन हजार सव्वीस हे आठवं पर्व आहे. आतापर्यंत अ, सात स्पर्धांचं आयोजन अ, त्या विद्यापीठाच्या माध्यमातून झालेलं आहे. दोन हजार सतरा साली या स्पर्धेचं अ, आयोजन करण्यात आलं आणि तिथून पुढे ही परंपरा कायमस्वरूपी त्या ठिकाणी चालत राहिलेली आहे. हे आठवं पर्व आहे. या वर्षीच्या ह्या आठव्या पर्वामध्ये जवळपास पंधरा इव्हेंट्स आम्ही त्या ठिकाणी खेळवतोय आणि या पंधरा इव्हेंट्समध्ये अ, देशभरामधून वेगवेगळ्या विद्यापीठामधून जवळपास चार हजार रजिस्ट्रेशन्स माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत आलेली आहेत आणि पुढे अजून अ, आठ दहा दिवसामध्ये बाकीचे काही तीन चार हजार रजिस्ट्रेशन्स त्या ठिकाणी होतील, परंतु एक दहा हजारपर्यंतचा क्राऊड साधारणतः ह्या आठव्या पर्वामध्ये पार्टिसिपेट होईल आणि तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या रोजी सायंकाळी चार वाजता या स्पर्धेचं इनॉग्रल सेशन आम्ही त्या ठिकाणी त्या विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेलं आहे. त्याकरिता अ, श्री विजेंदर सिंगजी अ, हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहत आहेत. आमच्या विद्यापीठाचे अध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथजी कराड सर, कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर मंगेशजी कराड सर, त्याचबरोबर अ, आमच्या विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर राजेशजी, त्याचबरोबर आमच्या कार्यकारी अध्यक्षा डॉक्टर सुनीता कराड मॅडम आणि इतर आमचे जे काही अ, मान्यवर डीन्स, डायरेक्टर्स असतील, हे सगळे त्या ठिकाणी अ, उपस्थित राहतील आणि या सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढच्या स्पर्धांसाठी मनापासून शुभेच्छा देतील. हा अ, स्पर्धांचं आयोजन तेवीस पासून अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे. अठ्ठावीस तारखेचा शेवटचा दिवस असेल आणि या दिवशी संध्याकाळी चार साडेचार वाजता त्याच प्रांगणामध्ये परत त्याचं व्हॅलिडेक्टरी सेशन होईल, ज्या अ, विजेत्या स्पर्धकांचा त्या ठिकाणी मनापासून मान सन्मान केला जाईल आणि त्यांना पारितोषिकं देऊन या स्पर्धेची सांगता झाली अशा पद्धतीने जाहीर करण्यात येईल.